ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आमच्यासोबत सतर्क राहा. जिथे न्याय व हक्काची उणीव तिथे सोबत असेल जाणीव. रोखठोक बातम्यांसाठी पाहत राहा जाणीव मराठी. होऊ द्या जाणीव. लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा आपल्या हक्काचं चॅनल जाणीव मराठी.
चांदणी आगवणे ना, इथे आधी तुझी सही कर आणि मग या सरांकडून शिक.
Tan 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 tan. जी केम आटा चक्की, माझी दळणाची कटकट मिटली. Tan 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 tan. गहू, ज्वारी, बाजरी, millet, spices, cereals, grind everything here. G Chem Atta Chakki. Tan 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 tan. जी केम आटा चक्की, आता सर्व धान्य दळा घरच्या घरी. अनंत ट्रेडिंग कॉर्पोरेशन, शाही मस्जिद जवळ, Rajpath, Satara. Tan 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 tan.
नमस्कार, मी Yashwantrao Chavan institute of science Satara यामध्ये वाळवेकर VM पर्यवेक्षिका आहे. आमच्या कॉलेजमध्ये अतिशय खूप चांगल्या प्रकारचं शिक्षण दिलं जात आहे. शिक्षणामध्ये इयत्ता 11वी 12वीमध्ये 2-2 हजार विद्यार्थी असतात. कुठेही काहीही गडबड न होता अतिशय शिस्तीत सगळे वर्ग चालू असतात. रोज सकाळी 8 वाजता आमचे तास सुरू होतात, त्यानंतर 12 वाजेपर्यंत तास असतात. 11वीचे तास हे 12च्या पुढे 3:30पर्यंत चालू असतात. सगळे तास व्यवस्थित चांगल्या प्रकारे चालू असतात. त्यामुळे आता त्यानंतर 11वीची जी ॲडमिशन प्रोसिजर आहे ती नवीन प्रकारची आहे. ऑनलाईन जी प्रक्रिया आहे त्या प्रक्रियेला आम्ही सामोरे जात आहोत. जी पहिली लिस्ट आत्ता लागली आहे त्यानुसार आमच्याकडे ॲडमिशन सुरू आहेत. ॲडमिशन प्रक्रिया अतिशय व्यवस्थित आणि चांगल्या प्रकारची चालू आहे. कोणाला काही अडचणी आल्या त्या अडचणी सोडवण्यासाठी आमची वेगळी टीम आहे.
कुणाला काहीही त्रास न होऊ देता सगळं व्यवस्थित आणि चांगलं चालू आहे. ज्यांना कोणाला काही अडचण येते ती आम्ही सोडवून <clears throat> त्या त्या दुपारी 3 वाजता त्यांना दुपारी बोलवतो आहे आणि ती ॲडमिशन प्रक्रिया जी आहे ती समजून सांगतो. 9 तारखेला दुसरी लिस्ट लागणार आहे, त्या लिस्टलासुद्धा सामोरं जाण्यासाठी आमचे प्रयत्न चालू आहेत. ज्यांचे कोणाचे फॉर्म भरले गेलेले नाहीत किंवा काही अडचणी आलेल्या आहेत त्यांच्या अडचणी आम्ही 9 तारखेला दुसऱ्या लिस्टनंतर सोडवणार आहोत. किंवा ज्यांना 90% जास्त मार्क आहेत त्या विद्यार्थ्यांची नावं नॉन ग्रँटला आलेली आहेत, त्यांच्याही बाबतीत आम्ही काहीतरी करण्याचे प्रयत्न करत आहोत आणि ते प्रयत्न जे आहेत ते आम्ही अतिशय प्रामाणिकपणे आणि सुरळीत चालू ठेवलेले आहेत.
रयत शिक्षण संस्थेचे Yashwantrao Chavan institute of science या महाविद्यालयात मी सोनवणे SP junior कॉलेजकडे काम करीत आहे. या वर्षीपासून इयत्ता 11वीची ऑनलाईन प्रवेश प्रक्रिया महाविद्यालयामध्ये शासनाच्या मार्गदर्शनाखाली आम्ही राबवत आहोत. या ऑनलाईन प्रक्रियेमध्ये 4 फेऱ्या नियमित होणार असून एक विशेष फेरी शासनातर्फे राबवली जाणार आहे. या सर्व फेऱ्यांसाठी आपल्याला प्रत्येक फेरीमध्ये विद्यार्थ्यांना आपले जे रजिस्ट्रेशन आहे त्या रजिस्ट्रेशनमध्ये अपडेट करून आपले जे प्रेफरन्स आहेत ते योग्य क्रमाने सबमिट करायचे आहेत. त्याचबरोबर आपला ज्या ज्या फेऱ्यांमध्ये नंबर लागणार आहे त्या त्या फेरीमध्ये त्या संबंधित महाविद्यालयात उपस्थित राहून आपला प्रवेश निश्चित करून घ्यायचा आहे. सर्व विद्यार्थ्यांनी फॉर्म नंबर 1 भरताना अत्यंत काळजीपूर्वक आपले नाव, आपला संवर्ग, आपली ॲडमिशनची कॅटेगरी या बाबींचा काळजीपूर्वक नोंद करावी. त्याच्यानंतर त्या विद्यार्थ्यांनी आपल्याला जे महाविद्यालयांचे प्रेफरन्स द्यायचे आहेत ते सुद्धा व्यवस्थित भरावेत की जेणेकरून आपला प्रवेश या वर्षी निश्चित होईल. यावर्षी ऑनलाईन पद्धतीने प्रवेश असल्याने थोड्याशा पालकांना अडचणी येत आहेत, परंतु कोणत्याही पालकांनी न घाबरता निसंकोचपणे या ठिकाणी प्रवेश प्रक्रियेमध्ये सहभाग घेऊन काही प्रवेशासंदर्भात अडचणी असेल तर आमच्या महाविद्यालयातर्फे हेल्प डेस्क दुपारी 3 वाजेपासून 6 वाजेपर्यंत महाविद्यालयामध्ये उपलब्ध करून दिलेला आहे. आमच्या महाविद्यालयाच्या प्राचार्यांच्या मार्गदर्शनाखाली आम्ही ही सर्व प्रक्रिया अत्यंत चांगल्या प्रकारे पार पाडत आहोत. धन्यवाद.
मी सर्व पालक व विद्यार्थ्यांना सांगू इच्छिते की कुठल्याही शाखेची ॲडमिशन असू दे, ती सुरळीतपणे चांगल्या प्रकारे पार पडत आहे. त्यासाठी मी सर्वांना धन्यवाद देते. नमस्कार.